7 दिवसात चकचकीत त्वचा. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Natural Beauty. आपली त्वचा नेहमी टवटवीत दिसावी म्हणून तिची काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. आजकालच्या जीवनशैलीमध्ये वाढलेले प्रदूषण यामुळे आपली त्वचा खराब होते. उन्हामुळे त्वचेवरती टॅन होणे, त्यावरती पुरळ येणे अशा अनेक समस्या उद्भवू लागतात. त्या समस्येपासून दूर राहून आपला स्किन टोन चांगला ठेवण्यासाठी आज मी तुम्हाला काही महत्त्वाच्या स्टेप्स सांगणार आहे. त्या स्टेप जर तुम्ही 7 दिवस नियमितपणे केल्यात तर त्याचा तुम्हाला तुमच्या स्किनवरती एक चांगला परिणाम दिसून येईल. स्टेप 1, तुमचा चेहरा पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. स्टेप 2, बेसन, हळद, दही, मध एकत्र करून त्याची पेस्ट तयार करून घ्या. ती पेस्ट व्यवस्थित चेहऱ्यावर लावून चेहरा सुकेपर्यंत ठेवा. त्यानंतर तुमचा चेहरा पाण्याने स्वच्छ धुवून कोरडा करून घ्या. धुतलेल्या चेहऱ्यावर गुलाबजल लावून घ्यायचा आहे. त्यामुळे तुमच्या स्किनवर कुठल्याही प्रकारचे पोर्स असतील तर ते कंडिशनिंग व्हायला मदत होते. सर्वात शेवटी आपल्याला कुठल्याही चांगल्या प्रकारची सनस्क्रीन किंवा मॉइश्चरायझर क्रीम लावायची आहे. यामुळे आपण त्वचेच्या चकाकीसाठी जी स्टेप फॉलो केली आहे त्याला टिकून ठेवण्यासाठी आपली मदत होईल. तुम्ही जर या सर्व स्टेप नियमितपणे 7 दिवस केल्यात तर नक्कीच तुमचा स्किन टोन सुधारेल. परिणामी तुमची त्वचा 7 दिवसात चकचकीत दिसू लागेल. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.